नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पुण्यात भलं मोठं होर्डिंग कोसळलं असून शहरात धुवाधार पावसामुळे वीज पडून अनेक जनावरे ठार झाली आहेत. मुंबई, पुणे, कोल्हापूरसह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात वळवाच्या पावसाने दमदार हजेरी लावली असून वादळी वाऱ्याचा आणि विजांचा कडकडाट पाहायला मिळतो आहे. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी दुपारनंतर पावसाला सुरुवात झाली असून मध्यवर्ती भागात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दुपारनंतर पुण्यातील विविध भागात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यानंतर चित्र पाहायला मिळतं आहे. पुणे नगर रस्त्यावर राव वाघोली येथील सणसवाडी येथे होर्डिंग कोसळल्याची घटना घडली असून सात ते आठ दोन चाकी त्याखाली अडकल्याची माहिती समोर येते आहे. सुदैवाने कोणीही जखमी झालं नसल्याचं समजत आहे. सकाळपासूनच आज पुण्यात अंशतः ढगाळ वातावरण दिसून आलं. त्यामुळे वरुण राजाची कृपादृष्टी होणार असा अंदाज वर्तवला जात होता. त्यातच हवामान विभागाने देखील पुण्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार पुण्यातील विमानतळ परिसरात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. विमानतळाच्या नव्या टर्मिनलवर पुन्हा एकदा पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. येथील ड्रेनेज लाईनमधून पाणी बाहेर येत होतं. अचानक पाऊस आल्याने टर्मिनलवर पाणी साचल्याने प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. एकीकडे पाऊस, दुसरीकडे वादळी वाऱ्याने वातावरण बदलून गेलं आहे. पुण्यात मुसळधार पावसात भलमोठं होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. या होर्डिंगखाली सात ते आठ दुचाकी अडकले आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही. पुणे अहिल्यानगर रस्त्यावर वाघोलीजवळ सणसवाडी येथे ही घटना घडली असून जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, करमाळा, पंढरपूर या भागात पूर्व मोसमी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. हंगामातील पहिला पाऊस जोरदार पाऊस असं झालेला आहे. पावसाने शेतातून पाणी वाहायला सुरुवात केली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे ऊसासह शेतकऱ्यांची लहान सहान पिकं वाया चालली होती. मात्र या पावसाने शेतकऱ्यांना तारलं आहे. वीज कोसळून चार म्हैशी जागीच ठार झाल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात सोना सहगाव येथे घडली आहे. या घटनेनं गावातील शेतकरी गोपाल इंदाते यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घरातील सदस्याप्रमाणे जीव लावून सांभाळलेल्या म्हैशी वीज कोसळून दगावल्याने या परिवाराचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे कुटुंबातील महिलांकडून मोठा आक्रोश पाहायला मिळतो आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.